राऊत साहेब, काय आज बैठक पार पडलेली आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीची, काय नेमकी बैठकीत चर्चा झाली?
बैठकीत चर्चा काय झाली हे बाहेर कसं काय सांगू?
पण काय
बघा, नक्कीच पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड, पुणे शहर
या
लोकसभा विधानसभेनंतर संघटनात्मक बांधणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
हे रोहन इकडे.
उद्या महानगरपालिका येतील, जिल्हा परिषदा येतील, त्यासाठी पक्षाचा कार्यक्रम ठरवणं गरजेचं आहे. आणि आपण पाहिलं असेल की सगळे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि प्रत्येकाच्या काही भूमिका आहेत निवडणुका लढण्यासंदर्भात. कोणी म्हणतं आपण स्वबळावर लढलं पाहिजे, काही म्हणतात महाविकास आघाडीबरोबर राहिलं पाहिजे. पण मुळात प्रत्येक बूथवर मजबूतीनं काम करणं गरजेचं आहे. हा जो शिवसेना पक्षप्रमुखांचा आदेश आहे त्याच्यावर प्रामुख्याने चर्चा झाली आणि ही महानगरपालिका आम्ही ताकदीनं लढवू नक्कीच.
महाविकास आघाडी म्हणून लढवणार एक.
का महाविकास आघाडी आहेच ना, तुम्ही सगळे महाविकास आघाडीच्या मागे हात धुवून का लागलेला? महाविकास आघाडी मजबूतीनं उभी आहे, आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत.
नाही, पण तुम्ही स्वबळाचा नारा तुम्ही मुंबईत केलंय ना, त्यामुळे चर्चा साहजिकच होणं.
अनेक जण स्वबळाच्या नारा बैठकीत पण
मुंबईत ते मुंबईत, मुंबईची परिस्थिती, मुंबईची रचना आणि मुंबईचे विषय वेगळे आहेत, पण महाराष्ट्र मोठा आहे. महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी निर्माण झाली, इंडिया आघाडी ही लोकसभेसाठी निर्माण झाली. आता त्याचा आम्ही वापर खाली स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कसा करावा हे तीन पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसून निर्णय घेतले.
इथं नाराजी होती.
साहेब, मुंबई सोडून मुंबई मुंबई
चंद्रकांत मोकाटे जे होते ते लगेच निघून गेले मिटिंग.
नाही, मला असं वाटत नाही.
नाराज.
चंद्रकांत मोकाटे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बैठकीला पूर्णपणे उपस्थित होते आणि त्यानंतर इतर जिल्ह्याच्या ज्या बैठका झाल्या, बारामती असेल किंवा पुरंदर असेल, अन्य काही विषय होते, त्यानंतर ते पुढल्या बैठकीच्या तयारीला निघून गेले.
साहेब, मुंबई सोडून मुंबई ठाम आहे का?
स्टेजवर बोलून घेतलं गेलं, राजू नाईक यांना स्टेजवर बोलून घेतलं गेलं म्हणून ते नाराज होऊन निघून गेले अशी माहिती आहे. हो, तिकडे कोथरूडमध्ये त्यांचं काम नाही केलं त्यांनी,
नाही,
बर
तरी
चुकीची माहिती आहे.
साहेब, दुसरं
साहेब,
त्यांना स्टेजवर बोलावलं
असं,
मुंबई ठाम आहे का?
गेलं.
मुंबई
Uddhav Thackeray हे Devendra Fadnavis आंचं नेतृत्व येत्या काळात स्वीकारतील आणि तशी छुपी रणनीती ही सुरू असल्याचं Ravi Rana म्हणतायत. तुम्हाला अंधारात ठेवलं जातंय सगळ्याच्या.
Ravi Rana यांना JP नड्डांच्या जागी नेमणूक केली आहे का राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाचे?
सर कॅमेऱ्याकडे सर, समोर.
अहो, शिवसेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे, शिवसेनेला एक परंपरा आहे.
शिवसेनेला एक मोठी परंपरा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून. आणि जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा जी व्यक्तीचे तुम्ही नाव घेतलं त्यांचा जन्मही झाला नव्हता.
साहेब, मुंबई ठाम आहे का मुंबई?
निंबाळकर पक्ष Saheb,
Thank you. Yes,
Sachin Saheb.